चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल चौऱ्याऐंशी बारा झिरो एक नव्वद चौऱ्याऐंशी, शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त पाचशे नव्याण्णव रुपये पासून पुढे, गॉगल एकशे नव्याण्णव रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कोकण विभागातील जिल्हा वार्षिक योजनांच्या नियोजन बैठकांच्या आढावा बैठकीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी महत्त्वाचे प्रकल्प आणण्याबाबत निर्णय झाल्याचे आमदार नितेश राणे यांनी कणकवलीत सांगितले.
महत्त्वाचे निर्णय म्हणजे सिंधुदुर्गला पर्यटन जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून विकसित करण्यासाठी काही महत्त्वाचे मोठे प्रकल्प इथे आणू शकतो का, असलेल्या प्रकल्पांना अजून अजून निधी देऊ शकतो का. उदाहरण, आम्ही आग्रह धरला की इथे असलेले तीर्थक्षेत्र आहेत किंवा बीच डेव्हलपमेंट आहे, जे बीचच्या आजूबाजूला शॅक आणि ह्यासाठी लागणारे पैसे, तीर्थक्षेत्र म्हणजे आमचे कुणकेश्वर आणि महत्त्वाचे जे धार्मिक स्थळं आहेत काशी विश्वनाथ आणि ह्या ह्या धर्तीवर आपण इथे डेव्हलपमेंट करण्यासाठी विकस विकास करण्यासाठी आम्हाला राज्य शासनाने मदत करावी. यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाणजी होते, आमचे दीपक केसरकरजी होते, दिल्लीवरून राणेसाहेब होते आणि मी स्वतः होतो आणि म- मुख्य प्रशासकीय सगळे अधिकारी होते. आम्ही एकंदरीत अजितदादांना, जे आमचे अर्थमंत्री पण आहेत, त्यांना मी समजून सांगितलं की आमचा जिल्हा लहान असला तरी, लोकसंख्या लहान असलं तरी पर्यटन ह्या क्षेत्रामध्ये एवढी ताकद आहे की ते <clears throat> राज्या राज्याला राज्याच्या तिजो तिजोरीला मोठ्या प्रमाणामध्ये हातभार लावू शकतात. म्हणून त्या दृष्टिकोनातून विचार करावा. राणे साहेबांनी पण महत्त्वाची संकल्पना अशी मांडली की दोन हजार चौदाच्या अगोदर आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा दरडोई उप उत्पन्नामध्ये पहिल्या पाच क्रमांकामध्ये होतं. म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये खर्च करण्याची ताकद आहे, इथे महसूल जमा करण्याची ताकद आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून जसे आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं, म्हणून आम्ही सगळ्या जणांनी अजितदादांकडे आग्रह धरला की पर्यटन हा क्षेत्राला नजरेसमोर ठेवून आपण ह्या जिल्ह्याला जास्तीत जास्त निधी द्यावा, असे आग्रहाची विनंती त्या निमित्ताने केली आणि अजितदादा आणि आमचं सरकार अतिशय सकारात्मक आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.